उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील मृत्यूबाबत आमदार रोहित पवार यांनी खूप अभ्यास केला आहे आणि त्यानंतर जे काही त्यांनी मुद्दे मांडून शंका व्यक्त केल्या आहेत त्याचे निरसन व्हायला पाहिजे. त्यासंबंधी एका चौकशी समिती नेमली आणि त्यांनी कागदावर रिपोर्ट दिला. विषय संपला असे होत नाही, त्याची छाननी होईल आणि ती विरोधी पक्षाकडूनच होईल. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षासमोर ही तो रिपोर्ट मांडला जाईल, पण याची चौकशी पारदर्शी झाली पाहिजे. या गोष्टीचा पुनरुच्चार आमदार जयंत पाटील यांनी केला. ते सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विजयी उमेदवारांच्या सत्कार समारंभानंतर ते माध्यमांशी बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे दोन्ही पक्ष या जिल्हा परिषदेला भाजपा विरोधात लढले आहेत. त्यामुळे त्यांनी आता भाजपाला पाठिंबा देणे म्हणजे त्यांच्या प्रतिमेला शोभणार नाही. या गोष्टीचा त्यांनी देखील विचार केला पाहिजे, असेही जयंत पाटील यांनी स्पष्ट केले. शिवाय अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाची आमची निवडणुकीपूर्व आघाडी होती, म्हणजे ते आमच्यासोबतच आहेत. दरम्यान अजित पवार जयंत पाटील यांच्या घरी आल्याचे सीसीटीव्ही फुटेज पाहावे असे विचारले असता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत मी काही बोलू इच्छित नाही, असे ते उद्वेगाने म्हणाले.
निवडून आलेल्या उमेदवारांना भारतीय जनता पक्ष कसं काय दम देऊ शकतो? घड्याळ हा स्वतंत्र म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे. त्याला भाजपच्या नेत्यांनी दमदाटी करणं किंवा त्यांना नियम सांगणं हे म्हणजे दादागिरी एका पक्षाची दुसऱ्यावर चालू आहे असा त्याचा अर्थ जातो.
तर शंभूराज देसाई
भाजपनं भाजपनं मित्र पक्षांना सोबत व्यवस्थित घेतलं नाही म्हणून ते तुमच्या बरोबर अन्य पक्षांच्यावर राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेनेनं स्वतंत्र लढलं किंवा आघाडी केली. निवडणुकीमध्ये एकत्र घ्यायचं नाही, निवडणुकीनंतर त्यांच्यावर
हे सगळे आणि हे जे निवडून आलेले आहेत अजित पवार पक्षाचे आणि एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे, हे भाजपच्या विरोधी लढलेले आहेत. त्यांच्या सर्वत्र भाजपच विरोधात होता.
शंभूराज देसाईने सांगितलेलं आहे की आमचं पक्षाचं ठरवायचं त्यांना काय अधिकार आहे चंद्रकांत पाटील?
शंभूराजे बरोबर बोलतायत.
तुमची आता चर्चा काय झाली का सुहास बाबा परवा?
तुम्ही
नाही, माझी कुणावरच चर्चा नाही झाली.
तुम्ही एक रोख तुमचा दिसतोय की निवडणुका जशा लढल्या आहेत युतीनं,
हा, तसं त्यांनी बरोबर यावं.
मागणी तशी केली का म्हणजे आव्हान तरी
आम्ही काही नाही, आम्ही त्यांना सांगितले दोन्ही यांना की आपण तुम्ही भाजपच्या विरोधी लढून निवडून आलेला आहात, त्यामुळे लगेच दुसऱ्या दिवशी भाजपला पाठिंबा देणं हे त्या पक्षाची देखील प्रतिमा खराब होऊ शकते. त्यामुळं त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे.
दबाव
स्पष्टपणे बोलत नसला तरी सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये अनेक वेळा यापूर्वी सुद्धा तुम्ही चमत्कार केला. आता तर काटावर तुम्ही होत आहे. ज्यावेळी तुमचा अध्यक्ष उपाध्यक्ष नव्हता तरी सुद्धा तुम्ही चार सभापती केला होता. मग आता स्पष्टपणे तुम्ही भूमिका मांडता का दिसत नाही?
कारण मी सगळ्यांशी कुणाशी अजून बोललेलो नाही ना, मला थोडा वेळ द्या. मी कुणाशीच अजून बोलू शकलेलो नाही. मी आत्ताच आजच आलो ना, तुमच्या समोरच आलो मी मुंबईहून.
तुम्ही आता जे आघाडी अपेक्षित धरलेली आहे तुमच्याबरोबर निवडणूक त्यांच्याबरोबर लढलाय त्यांची, अशी तुमचे बहु आकडा किती होतो?
त्यामुळं
गृहीत धरलेली तुमचं संख्याबळ किती होतं?
निवडणूक पूर्व युती.
हा
नाही, आम्ही तसा आकडा आता सांगणं हे उचित नाही.
नाही, तुम्ही त्यांच्याबरोबर लढलायच ना.
निवडणूक
आमच्याबरोबर आहेत ना,
हा, त्या हिशोब
लढवला त्या हिशोबाने विचार केला तुम्ही त्रेचाळीस वर पोहोचताय का?
असं
त्रेचाळीस त्रेचाळीसवर पोचायची गरज नाही.
नाही नाही पण एकूण तुमचं संख्याबळ किती होतंय?
नाही, पण होतोय का आकडा त्रेचाळीस होईल ना? तुम्ही जसं म्हणताय निवडणूक येतात.
ते आता ते आता बघू ना कसं होते.
ते मगाशी जसं सुरेश पाटील भवनी प्रश्न विचार तुमच्यावर मागणी केली, तर भाजपने तशी तुमच्यावर ऑफर केली तुम्हाला अध्यक्षपद दिलं तर तुमची भूमिका काय असणार?
विरोध विरोध दर्शवलाय त्यांनी.
नाही, स्वप्नात राहणं, जर तरच्या परिस्थितीवर विचार करणं अशी आवश्यकता आज नाही आहे. ज्यावेळी होईल तसं काही कुणी काही आमच्याशी संपर्क साधलेला नाही, त्यामुळं त्यावर आता बोलणं उचित नाही.
चंद्रकांत दादांची दादागिरी सुरू आहे का?
बोलले ते बाकी
असं मी काय म्हणणार नाही, कारण त्यांनी त्यांच्या काही पक्षाच्या नेत्यांना त्यांनी मी त्यावर भाष्य करणं आवश्यक नाही असं मला
बरं दादा, आता रोहित पवारांच्या प्रेसबद्दल, रोहित पवारांनी प्रेस घेतली, पुन्हा एकदा त्या व्ही एस आर कंपनीवर आरोप केलेले आहेत, ब्लॅक बॉक्सवर पण हे केलेलं आहे की मोबाईल सुद्धा राहू शकतो तर ब्लॅक बॉक्स कसं काय जाऊ शकतो?
वाटतं. ब्लॅक बॉक्स जाणं अशक्य आहे आणि त्यामध्ये घड्याळ, मोबाईल सगळ्या गोष्टी सापडल्या आणि त्यामुळं ब्लॅक बॉक्स जातो त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. पण रोहित पवारांची पत्रकार परिषद मी पाहिलेली नाही, मी पाहीन.
रोहित पवारांनी सांगितलं तेरा वेळा जयंत पाटील यांच्या घरी आमची बैठक झालेली होती, दादा स्वतः होते, जयंत पाटील साहेबांच्या बंगल्यासमोर सीसीटीव्ही चेक करा, दादा तुम्हाला दिसतील. त्यामुळं हे आता जे जे चालू आहे एक षडयंत्र असं म्हणतात, पण मात्र आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार होतो आणि अमोल कोल्हे यांना प्रदेशाध्यक्ष करण्याचा निर्णय ठरलेला होता दादा.
ठीक आहे, आता झाली, आता ज्यांच्याशी चर्चा झाली तीच व्यक्ती आपल्यात राहिलेली नाही. त्यांचे अनुयायांनी आता त्याच्यावर त्या बाजूच्या लोकांनी विचार करायचा. दादांची इच्छा काय होती यावर आता आम्ही सगळे बोलून झालेलो आहोत. आता परत त्याच त्याच विषयावर आम्ही बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
कारण सत्ता स्थापनेबद्दल काही हालचाली सुरू आहेत का? त्या संदर्भात बैठका पण झालेल्या आहेत.
नाही, आता आमचे तर तीस निवडून आलेले आहेत आणि आमची एका पक्षाशी आघाडी होती, त्यामुळे ते आमच्यावर येतील अशी आमची अपेक्षा आहे, कारण आघाडीच होती त्यांच्याबरोबर. दुसऱ्या पक्षाच्या विरोधी आम्ही उमेदवारच उभे केले नाहीत, त्यांनी त्या ठिकाणी चांगला विजय मिळवला. त्यामुळे या दोघांनी आमच्यावर यावं अशी आमची अपेक्षा आहे.